विश्वास संपादन केला, जनतेची कामं केली आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा मला नेत्यांनी पुन्हा पक्षानं पुन्हा तिकीट दिलं, म्हणजे 2 वेळा पुन्हा तिकीट दिलं आणि एकंदर 15 वर्ष प्रामाणिकपणे जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. आता या इलेक्शनमध्ये पवारसाहेबांच्या पक्षाकडून आम्ही तिकीट घेतलं आणि निवडणुकीला समोर गेलो. परंतु एकंदर आपण जर राज्यातली परिस्थिती बघितली तर महायुती सरकारच्या माध्यमातून जे काय लोकांना म्हणजे लोक बळी पडतील, लोकांना एक आमिष दाखवलं गेलं, जनतेला आमिष दाखवलं गेलं आणि अतिशय आश्वासनं दिली गेली. त्यामध्येच लाडकी बहीण जी योजना त्यांनी आणली त्याचाही बऱ्यापैकी परिणाम हा झाला आणि त्याबरोबरच शासकीय यंत्रणेचा वापर, त्याबरोबरच मोठ्या प्रमाणात अर्थकारण यामध्ये घडलं गेलं आणि त्याचा परिणाम या इलेक्शनमध्ये आम्हाला पराभव पत्करावा लागला. परंतु एकंदर विचार केला तर 1 लाखापेक्षा अधिकची मतं आम्हाला मिळण्यासाठी आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली त्या पक्षामध्ये गेलो. परंतु एकंदर आपल्या तालुक्यातली जर सिच्युएशन बघितली तर ज्या विकासासाठी आम्ही गेलो होतो आणि त्याबरोबरच जो सत्तेकडून प्रशासनाकडून जो काही त्रास होतो कार्यकर्त्यांना होत होता, कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी होत होती, ती होऊ नये, कार्यकर्त्यांना संरक्षण मिळावं यासाठी मी त्या सत्तेमध्ये गेलो होतो.
हां. हां, हां. हां.
परंतु तिथं प्रत्यक्षात तसं काही घडताना दिसत नव्हतं.
हां, हां.
आणि संजीवराजे असतील, रघुनाथराजे असतील, आम्ही सर्वांच्या पाठीमागं की काही गेलं तरी बाबा पवारसाहेबांच्या पाठीमागे गेलं पाहिजे अशी जनतेची भावना होती, किंवा कार्यकर्त्याची भावना होती.
जनतेच्या. ओके.
आणि मग कार्यकर्त्याच्या दबावामुळं किंवा त्यांच्या रेट्यामुळं आम्ही तो निर्णय घेतला.
कार्यकर्त्यांच्या भावनेमुळे आपण पुन्हा पवार साहेबांसोबत जाण्याचा निर्णय घेतला.
कुठलीही घ्यावी लागत नव्हती. ते सगळं खोटं आहे, यामध्ये काही तथ्य नाही.
ओके.
आता जे विकासाचे प्रश्न मुख्य असतात त्यावर चर्चा करणं भाग असतं, चर्चा करून आम्ही निर्णय घेत असतो.
हां. हां.
आणि गेलं गेलं तिकडं काही कार्यकर्ते गेले, आता काही कार्यकर्ते जे गेले ते त्यांना अनेक पदं दिली होती.
हां. हां.
आता त्यांचं समाधान जर होत नसेल तर त्याला नाही राहायचं राजकारणामध्ये.
हां, हां.
जेवढं द्यायचं राज्यगटाच्या माध्यमातून, राष्ट्रीय पक्षाच्या माध्यमातून तेवढं. आत्ता आम्ही बघतोय की संपूर्ण प्रशासन हे दबावामध्ये राजकारण म्हणजे दबावामध्ये काम करतंय आणि एखादं त्यांच्यावर जो दबाव आहे आणि आता नगरपालिका असेल किंवा पंचसमिती असेल आणि विकास आत्तासुद्धा जी समोरच्या लोकांनी जे भूमिपूजन केली ते पैसे कोणी आणले तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे?
हं. बरं. हां. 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 बरोबर सर.
हां, त्यामुळं विकास झाला नाही असं म्हणू शकत नाही तुम्ही.
हां.
अशी बारामती सरकार नाही झाले 100% सत्य आहे, त्यामध्ये काही कुणी नाकूल करणार नाही.
ना करू शकत नाही. बरोबर.
परंतु विकास झालाच नाही असं म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे.
नमस्कार. आज आपण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिपक चव्हाण साहेबांची विशेष मुलाखत घेणार आहोत. मी प्रसन्न, Dainik Sthairyaमध्ये आपले स्वागत करतो. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आपण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघावर 3 टर्म म्हणजे तब्बल 15 वर्ष प्रतिनिधित्व केलंय आणि आत्ता झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचे अर्थात अजितदादांच्या राष्ट्रवादीचे सचिन पाटील निवडून आले. आपण साहेब काय सांगाल निवडणुकीचा अनुभव?
गेले 15 वर्ष मी या ठिकाणी फलटण विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. सुरुवातीला ज्यावेळेस मला तिकीट मिळालं राष्ट्रवादी पक्षाचं आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, दादाच्या नेतृत्वाखाली आणि Ramraj साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि त्यावेळेस एक सामान्य कार्यकर्ता मी होतो आणि त्यावेळेस काय माझी कुठं अपेक्षा नव्हती. अचानक ते तिकीट मिळालं, परंतु जनतेने आशीर्वाद दिला, नेत्याने आशीर्वाद दिला आणि निवडून आलो. 5 वर्ष काम केलं, पुन्हा विश्वास संपादन केला, जनतेची कामं केली आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा मला नेत्यांनी, पुन्हा पक्षानं पुन्हा तिकीट दिलं, म्हणजे 2 वेळा पुन्हा तिकीट दिलं आणि एकंदर 15 वर्ष प्रामाणिकपणे जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. आता या इलेक्शनमध्ये पवारसाहेबांच्या पक्षाकडून आम्ही तिकीट घेतलं आणि निवडणुकीला सामोरं गेलो. परंतु एकंदर आपण जर राज्यातली परिस्थिती बघितली तर महायुती सरकारच्या माध्यमातून जे काय लोकांना म्हणजे लोक बळी पडतील, लोकांना एक आमिष दाखवलं गेलं, जनतेला आमिष दाखवलं गेलं आणि अतिशय आश्वासनं दिली गेली. त्यामध्येच लाडकी बहीणची योजना त्यांनी आणली, त्याचाही बऱ्यापैकी परिणाम हा झाला आणि त्याबरोबरच शासकीय यंत्रणेचा वापर, त्याबरोबरच मोठ्या प्रमाणात अर्थकारण यामध्ये घडलं गेलं आणि त्याचा परिणाम या इलेक्शनमध्ये आम्हाला पराभव पत्करावा लागला. परंतु एकंदर विचार केला तर 1 लाखापेक्षा अधिकची मतं आम्हाला मिळाली, त्यामुळं जनता आमच्यासोबत आहेच. परंतु जे काही काठावरची मतं होती ती थोडी वेगळ्या कारणामुळे ती मतं डायव्हर्ट झाल्यामुळं इतर काही त्याला घटक कारणीभूत आहेत ते बोलायची वेळ नाही, परंतु इतर तर काही घटक कारणीभूत आहेत. असे एकंदर अनेक गोष्टीमुळं हा पराभव झाला.
साहेब, या ह्याच्यामध्ये असं होतं की आत्ता मागच्या टर्ममध्ये आपण फलटण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ऐतिहासिक फाटाफूट झाली. अजितदादा पवार साहेबांची साथ सोडून भाजपसोबत गेले, सरकार स्थापन केलं. तर या ह्याच्यामध्ये सुरुवातीला अजितदादांसोबत जाण्याचा निर्णय रामराजे साहेबांच्या सोबत आपण घेतलेला होता आणि आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दादांनी फोनवरून आपली उमेदवारी घोषित केली. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रातली पहिली उमेदवारी असेल, दादांनी डायरेक्ट फोनवरून ती घोषित केली होती. तर त्याच्यानंतर आपण पुन्हा पवार साहेबांच्या सोबत येण्याचा निर्णय घेतला. त्याबाबत साहेब आपण काय सांगाल? म्हणजे तो निर्णय आपण पवार साहेबांच्या सोबत जाण्याचा घेतला, सुरुवातीला अजितदादांच्या सोबत होता.
नाही, आम्ही अजितदादासोबत जो जायचा निर्णय घेतला होता तो मुळातच तालुक्याची, आपल्याला माहिती आहे, तालुक्यातली अनेक विकास कामं रखडली होती, अनेक कामाला स्थगिती होती आणि ती कामं होण्यासाठी आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली त्या पक्षामध्ये गेलो.
हो. हो.
परंतु एकंदर आपल्या तालुक्यातली जर सिच्युएशन बघितली तर ज्या विकासासाठी आम्ही गेलो होतो आणि त्याबरोबरच जो सत्तेकडून प्रशासनाकडून जो काही त्रास होतो कार्यकर्त्यांना होत होता, कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी होत होती, ती होऊ नये, कार्यकर्त्यांना संरक्षण मिळावं यासाठी मी त्या सत्तेमध्ये गेलो होतो.
हां. हां, हां. हां.
परंतु तिथं प्रत्यक्षात तसं काही घडताना दिसत नव्हतं.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जनतेचा जो फार मोठा रेटा जो होता आमच्या सर्वांच्या पाठीमागं, की संजीवराजे असतील, रघुनाथराजे असतील, आम्ही सर्वांच्या पाठीमागं की काही केलं तरी बाबा पवारसाहेबांच्या पाठीमागं गेलं पाहिजे अशी जनतेची भावना होती, कार्यकर्त्याची भावना होती.
हां, हां. हां. जनतेची भावना. ओके.
आणि मग कार्यकर्त्याच्या दबावामुळं किंवा त्यांच्या रेट्यामुळं आम्ही तो निर्णय घेतला.
कार्यकर्त्यांच्या भावनेमुळे आपण पुन्हा पवार साहेबांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. लोकसभेमध्ये सुद्धा म्हणजे आपल्या गटाचे रघुनाथराजे नेते आहेत, त्यांनी सुद्धा काम केलेलं होतं साहेब. पण या सर्व गोष्टी घडत असताना मला थोडासा एक वेगळा या ह्याच्यामध्ये प्रश्न असा विचारायचा आहे की आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये किंवा गत काही दिवसांपासून म्हणजे आपण प्रतिनिधित्व करत असताना सुद्धा एक विरोधकांकडनं वारंवार साहेब एक आपल्यावर आरोप केला जायचा किंवा हे केलं जायचं की आपण म्हणजे अगदी त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर आपण रबर स्टॅम्प आमदार आहात, आपल्याला कुठल्याही गोष्टीची जर करायचं असेल, एखादं पत्र द्यायचं असेल तरी सुद्धा परवानगी घ्यावी लागते. साहेब, खरंच असं होतं का? त्याबाबत काही आपण जनतेला काय सांगाल?
से विरोधक हे त्यांचं काम करतात, म्हणजे कशी बदनामी कशी होईल अशा प्रकारचा ते प्रयत्न करत असतात. तसं प्रत्यक्षात काही नव्हतं. कुठलंही पत्र देताना, कुठलाही म्हणे देताना अजिबात अशी परवानगीची कुठलीही घ्यावी लागत नव्हती. हे सगळं खोटं आहे, यामध्ये काही तथ्य नाही.
ओके.
आता जे विकासाचे प्रश्न मुख्य असतात त्यावर चर्चा करणं भाग असतं, चर्चा करून आम्ही निर्णय घेत असतो.
हां. हां.
आणि एकत्रच आम्ही जो कुठला गावामध्ये विकास काम आपण करतो किंवा शहरामध्ये असतील, तालुक्यातली मोठी विकास कामं असेल, ही सर्व विकास कामं करताना आम्ही चर्चा करूनच आम्ही निर्णय घेतो असतो. त्याप्रमाणे आम्ही पत्र देतो किंवा त्याप्रमाणे पुढे प्रस्ताव आम्ही देत असतो. मग असं हे जे काय ते पूर्णपणे खोटं आहे, असं काही त्यामध्ये तथ्य नाही.
ओके. साहेब, आता
पूर्णपणे मला काम करताना पूर्णपणे मोकळी होती.
ओके साहेब, त्या ह्याच्यामध्ये म्हणजे आता हा एक प्रश्न झाला, पण आता 2024ला म्हणजे आपला पराभव झाल्यानंतर किंवा सचिन पाटील आता निवडून आल्यानंतर आपले जे कार्यकर्ते आहेत ते बहुतांश पहिल्या फळीतले कार्यकर्ते भाजपमध्ये किंवा राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत. काही प्रवेश झाले, काही प्रवेश होत आहेत, काही अगदी निवडणुकीमध्ये सुद्धा तटस्थ राहिले होते, आपल्यालाही ते जाणवलं असेल. तर साहेब, सत्तांतरानंतर कार्यकर्त्यांमधला बदल किंवा हे याबाबत आपल्याला काय भूमिका आहे किंवा आपण काय कार्यकर्त्यांना उद्देशून सांगाल?
नाही, सत्तेचा थोडाफार परिणाम होत असतो, पण हे आपण जे म्हणताय ते कार्यकर्ते जातात असं काही नाही. बऱ्याच काही थोडेफार कार्यकर्ते गेले, नाही असं नाही, परंतु जे काही वर्तमानपत्रामध्ये जो बातम्या येतात किंवा यूट्यूबला येते, आता आमच्या गावात उदाहरण सांगतो आम्ही. आमच्या गावातले काही लोक आता 2 दिवसापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला, ते शिवसेनेमध्ये होते. आता आमच्या गटाचा किंवा राजे गटाचा एकही कार्यकर्ता नव्हता, पण काय ते दिलं की तळगावामध्ये आमदार गटाला किंवा काकांच्या गटाला खिंडार, अशी प्रसिद्ध वस्तुस्थिती अजिबात नाही.
नाही.
त्यातला एकही कार्यकर्ता राजे गटाचा किंवा राष्ट्रीय पक्षाचा नव्हताच पूर्वीपासून. परंतु अशा अफवा पसरवणं, कार्यकर्त्याचं मनोबल खच्ची करणं, हे विरोधक सातत्यानं काम करतात की जेणेकरून कार्यकर्त्याचं मनोबल खचून आणि एक संभ्रम निर्माण व्हावा यासाठी हे सगळं चाललंय. प्रत्यक्षात आमचे काय कार्यकर्ते ठराविक गेले, आम्ही काही नाकबूल करणार नाही, परंतु आमचे अनेक कार्यकर्ते आजही आमचे रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा संजीवराजेंच्या राजे गट म्हणून ना, पक्ष म्हणून नाही, गट म्हणून ते काम करतायत, त्यामुळे त्यामध्ये काही तथ्य नाही.
गट म्हणून काम करतात. साहेब, आता आपण हे म्हणला, पण आपण किंवा राजे गटानं, आपण जे आता राजे गटाचा उल्लेख केला, राजे गटानं ज्या कार्यकर्त्यांना म्हणजे अतिशय उच्च पातळीवर नेऊन ठेवलेलं, म्हणजे त्यामधलं उदाहरण जर आपल्याला द्यायचं झालं तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर माणिकराव सोनवलकर यांना बसवलं, त्याच्यानंतर अगदी विलासराव नलवडे असतील, त्याच्यानंतर पंचायत समितीमध्ये काम करणारे संजय कापसे, संजय सोडमिसे, अशी ही सब दिग्गज नावं, दिग्गज जणांनी तिकडे प्रवेश केला. नगर परिषदेमध्ये म्हणजे अगदी अजय माळवे, सुधीर अहिवळे किंवा दिलीप भोसलेंचे चिरंजीव रणजितसिंह भोसले हे त्यांच्यासोबत असतात. पण जेव्हा पहिल्या फळीतले कार्यकर्ते जातात तेव्हा काही हे होतं का, म्हणजे आपली भूमिका किंवा आपल्या गटाची भूमिका आता काय असणार आहे?
नाही, गटाची भूमिका आहे, गट म्हणून आम्ही इलेक्शनला एकत्रपणे सामोरं जाणार आहोत. आता जे कार्यकर्ते गेले ते बऱ्यापैकी काही ब्लॅकमेलिंग करून त्यांना जबरदस्तीने तिथं नेलं गेलं तिकडं. काही कार्यकर्ते गेले, आता काही कार्यकर्ते जे गेले ते त्यांना अनेक पदं दिली होती. आता त्यांचं समाधान जर होत नसेल तर त्याला नाही राहायचं राजकारणामध्ये. जेवढं द्यायचं राज्यगटाच्या माध्यमातून, राष्ट्रीय पक्षाच्या माध्यमातून, तेवढं त्या त्या लोकांना दिलं गेलं. आता जिल्हा परिषद अध्यक्षपद याच्यापेक्षा पद मात्र कुठलं मोठं नव्हतं.
मोठं पद जिल्ह्यामध्ये तर नाही.
मग त्यांना सगळ्या प्रकारची पदं दिली, तर शेवटी सत्तेची महत्वाकांक्षा राजकारणामध्ये असे कधी संपत नसते. त्यांना आणखी महत्वाकांक्षा असेल तर शेवटी नाही लायचं, मग नेत्याचाही नाही लायचं की त्याला देऊन द्यायचं काय, असा प्रश्न आहे. त्यामुळे ते मला एक खात्री आहे की जे तिकडे गेलेत ते तिथं काय फार काळ टिकतील असं नाही. आणि तिकडे ज्या गटाकडे ते गेलेत, भाजप पक्ष असेल तिथं राजकारणाची जी पद्धत आहे, मी तालुक्यावर सांगतोय, मी इतर भाजप पक्ष मला बोलायचे कारण नाही.
म्हणजे आपण फलटण कोरेगाव मतदारसंघापुरतं साहेब बोलताय.
हां, त्यामुळे त्यांना ते फार काळ टिकतील असं नाही, त्यांना अनुभव येईल निश्चितपणे.
साहेब, आपण आत्ता सांगितलं की फलटण तालुक्यातले जे भाजपचे पक्षाचे नेते आहेत त्यांचा त्या कार्यकर्त्यांना अनुभव येईल, ते पुन्हा आपल्याकडे येतील किंवा पुन्हा ते दुसरी भूमिका घेऊ शकतात. पण या सर्व बाबींचा विचार करता साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी कधीही लागू शकतात. गेल्या काही महिन्यांपासून किंवा वर्षांपासून प्रशासक बसलेले आहेत. तर सत्ता बदल झाल्यानंतर साहेब प्रशासकाच्या भूमिकेमध्ये काही बदल झालेत आपल्याला तर म्हणजे जाणवत असेल किंवा हे होतं, प्रशासक म्हणून नगरपालिकेला मुख्याधिकारी आहेत, पंचायत समितीला गट विकास अधिकारी आहेत किंवा जिल्हा परिषदेला CEO madam आहेत, तर त्याबद्दल आपण काय सांगाल? म्हणजे अधिकाऱ्यांचं काय हे राहतं?
आणि अधिकारी कसे, अधिकारी त्यांच्या पद्धतीने काम करतात. एखाद्या अधिकाऱ्याला 15 वर्षामध्ये किंवा त्याच्यापूर्वी अगदी रामराजे साहेब अनेक वर्ष मंत्री म्हणून काम त्यांनी केलं, सभापती म्हणून काम केलं, संजीवराजे जिल्हा परिषद अध्यक्ष होते, सभापती होते आणि ते प्रश्नामध्ये अनेक वर्ष काम करतात. आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये, आमच्या कार्यकाळामध्ये आम्ही कधीही असं अधिकाऱ्यांना दबाव टाकून किंवा चुकीचं काही सांगून असं कुठलंही काम करण्याचा प्रयत्न केला नाही. तर जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे याबद्दल निश्चित आमची भूमिका ठाम असतेच, त्याबद्दल दुमत नाही. परंतु विनाकारण अधिकाऱ्यावर दबाव आणून त्यांच्याकडून चुकीचं काम करून घेणं असं कधीही केलेलं नाही. आत्ता आम्ही बघतोय की संपूर्ण प्रशासन हे दबावामध्ये राजकारण म्हणजे दबावामध्ये काम करते आणि एखादं त्यांच्यावर दबाव आहे.
बरं.
आणि आता नगरपालिका असेल किंवा पंचसमिती असेल तर विनाकारण अधिकाऱ्याला धारेवर धरलं जाते विनाकारण.
हां. हां.
नगरपालिकेमध्ये तर अतिशय अतिशय वाईट गोष्ट ऐकायला कानावर येत आहेत.
हां.
वर्क ऑर्डर एखाद्याच्या का झाले असतील तर त्यांना देण्यासाठी सुद्धा कुणाला तरी भेटा असं सांगितलं जाते आणि हे एकदम चुकीचं घडतं.
हां. हां. हां.
हे
चुकीचे करते. साहेब, आपण म्हणजे आता या नगरपालिकेच्या ह्याच्या गोष्टी सांगितल्या, मला आता थोडंसं मी विषय बदलतो. जेव्हा आपल्या विरोधामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार फलटण विधानसभेतनं निवडणूक लढवत होते सचिन पाटील, तेव्हा अजितदादांच्या फलटणमध्ये सभा झाल्या, म्हणजे साखरवाडी असेल किंवा फलटण शहरातली छत्रपती शिवाजी महाराज चौकातली असेल, तर तेव्हा अजितदादांनी बारामतीसोबत फलटणची तुलना केली आणि बारामतीला झालेला विकास फलटणला का झाला नाही, किंवा एवढ्या वर्षामध्ये रामराजे साहेब पदावर होते, रामराजे साहेबांचं त्यांनी नाव घेतलं नाही. खरं तर ते त्यांच्याच पक्षाचे आता विधान परिषद सदस्य आहेत, पण त्यांनी नाव न घेता श्रीमंत म्हणून त्यांनी हे केलं, तर विकास का झाला नाही? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही माझा आमदार निवडून द्या, कसा विकास होत नाही ते मी बघतो. तर साहेब, आपण या सर्व गोष्टीवर काय सांगाल? खरंच 15 वर्षामध्ये विकास झाला नाही किंवा रामराजे साहेबांची 15 वर्ष आणि आपली 15 वर्ष यात काहीच विकास झाला नाही फलटणचा?
तुम्ही आता पत्रकार म्हणून काम करताय, तुम्ही सांगितलं पाहिजे विकास झाला का नाही, आम्ही हे सांगणारच, पण तुम्हाला तुमचा अनुभव तुम्ही सांगितला पाहिजे ना.
<laughs> नाही साहेब, नाही नाही नक्की, पण
विकास फलटण 30 वर्षापूर्वी कसं होतं, आत्ता फलटणची परिस्थिती काय आहे शहरामध्ये, तर काही कामं राहिली रखडली तर आपल्याला माहिती आहे.
हां हां
आणि विकास आत्तासुद्धा जी समोरच्या लोकांनी जे भूमिपूजन केली ते पैसे कोणी आणले हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे.
हां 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 बरोबर सर.
हां, त्यामुळं विकास झाला नाही असं म्हणू शकत नाही तुम्ही.
हां,
अशी बारामती सरकार नाही झाले 100% सत्य आहे, त्यामध्ये काही कुणी नाकोल करणार नाही, परंतु विकास झालाच नाही असं म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे.
ना करू शकत नाही, बरोबर. हां नाही साहेब, म्हणजे आता फलटण शहराचा जर आपण विचार केला, म्हणजे पूर्ण मतदारसंघाचा विचार करायचा जे फक्त फलटण शहराचा जर विचार केला, एक ठराविक काही मुद्दे विरोधकांकडनं हायलाईट केले गेले किंवा प्रचारामध्ये आणले गेले. मग त्या ह्याच्यामध्ये फलटण शहरात अगदी स्पष्ट ह्याच्यात सांगायचं झालं तर पुरुषांच्या किंवा महिलांना मुताऱ्याची किंवा ह्याची सोय नाहीये. रविवारी आठवडी बाजाराला आल्यावर मोठा प्रश्न निर्माण होतो किंवा फलटण शहरातले रस्ते चांगले नाहीत. तर साहेब खरंच आपल्या माध्यमातून आता आपला निधी तर पूर्ण रस्त्यासाठी ह्याच्यासाठी वापरला जात होता, पण आपल्या माध्यमातून जे रस्ते होत होते किंवा हे होत होते त्याची क्वालिटी किंवा असं हे राहिलं जात नव्हतं का?
आणि आपल्याला माहिती आहे रस्ते झाले होते, आपल्याला माहिती की भूमिगत गटारची योजना आपण आणली, त्यामध्ये कोट्यवधी रुपये आपण आणले, Ramraj साहेबांच्या माध्यम असेल, आम्ही असेल, आणि ती भूमिगत योजना त्याची कामं करण्यासाठी आपण रस्ते सगळे उखडले गेले आणि थोडंसं ते वेळेमध्ये रस्ते जी कामं पूर्ण झाली नाहीत आणि काही कामं थोडी राहिली गेली आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे की काम करताना शेवटी अडचणी किती येतात नगरपालिकेमध्ये गटार करताना, अतिक्रमण असेल, इतर अनेक गोष्टी आहेत.
हो. हो. हां. झाले नाहीत. हां. ओके. बरोबर. हां. हं.
त्या गोष्टीमध्ये वेळ गेला. रस्त्याची कामं जी डागडुजी करायला पाहिजे ती वेळ झाली नव्हती.
हां.
मग त्याला पैसा भरपूर होता, पैसा नव्हता असं नाही, पण थोडी वेळेमध्ये थोडंसं झाली नाही आणि त्यामध्ये लोकांना ते ते कारण ते सापडलं. परंतु प्रत्यक्षात आपण बघितलं तर या मी 5 वर्षामध्ये त्याच्यापूर्वीसुद्धा फलटण नगरपालिकेसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी आणला आहे आणि अनेक कामं झाली आहेत.
हां. आणले.
अगदी मार्केटचे कामं झाले, पुतळ्याचे दुरुस्ती, सुशोभीकरणाची कामं, त्यासाठी पैसा आणला आहे.
हां.
मशिदीच्या बांधकामासाठी पैसा आणला आहे. पण सगळे समाज मंदिर असतील, पुतळे असतील, स्मारक असतील, हे सगळे कामासाठी पैसा पण आणला आहे.
हां. हां. हां.
सध्या पैसा भरपूर आहे.
बरोबर. भरपूर आहे, बरोबर. म्हणजे फक्त वेळेमध्ये कामं पूर्ण झाली नाही किंवा निवडणुकीच्या त्या पिरियडच्या आधी कामं होणं अपेक्षित.
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जे कामं केली ती कामं सांगायला थोडंसं प्रसिद्ध करायला कमी पडलो, ही गोष्ट खरी.
ओके. म्हणजे तुम्ही कामं मंजूर करून आणि कामावर भर दिला, पण तुम्ही म्हणजे प्रसिद्धीत कमी पडला, म्हणजे सोशल मीडिया असेल.
आजही अजूनही 6 महिने अजून आम्ही काम आणलेले पाहिजे त्याचीच कामं त्यांना करावं लागते.
ओके. आता सत्ता बदल झाली असली तरी पूर्ण पुढचे 6 महिने आपण म्हणजे तुम्ही आणि Ramraj साहेबांनी मंजूर केलेलीच कामं सुरू राहणार.
हां, हो हो, ते
साहेब, या सर्व गोष्टी हे झाल्या, पण आत्ता निवडणुकीमध्ये म्हणजे आता आपला पराभव झाला किंवा राजे गटाचे हे झालं, तर साहेब आत्ता जी राजे गटाची दशा आहे आणि पुढची दिशा याबद्दल साहेब आपण काय सांगाल?
राजेगटाची जसे नाही, राजेगटाची परिस्थिती चांगलीच आहे.
बर.
हे 4-2 कार्यकर्ते गेले म्हणजे गट संपतो असं नाही.
पण साहेब ते पहिल्या फळीतले नेते होते ना.
आणि असं पहिल्या फळीचे जरी असले सुद्धा एक लक्षात घ्या की सगळेच काय त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून गेले असं नाही.
हां.
ज्यावेळेस सहानुभूती त्यांना कधी मिळते, एखादा अन्याय झाला असेल खरोखरच आणि तो कार्यकर्ता किंवा नेता पक्षातून गेला तर त्यांना सहानुभूती मिळते.
हां. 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 हां.
त्यामुळं जे जे गेले लोक काही तिथले बरेच 90% जे गेले त्यापैकी बऱ्याच लोकांना पक्षाने गटाने पदं दिले आणि पदं देऊन ते गेले तिकडे, त्यामुळे काही त्यांच्याबद्दल लोकांच्याबद्दल सर्वसामान्य लोकांमध्ये चांगलं मत आहे असे नाही, मग त्याचाही गटावर काही फारसा परिणाम होणार नाही.
हां. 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 हो. बरोबर. साहेब, ही जी म्हणजे जे प्रवेश होत आहेत तर ते प्रवेश थांबवण्यासाठी राजेगट कुठं कमी पडतोय असं आपल्याला वाटतंय का? का आपल्याकडनं त्यांना म्हणजे सरळ सांगण्यात आलंय?
प्रवेश थांबवायचा प्रयत्न आम्ही करतोच.
हां.
आमच्या प्रत्येकजण आमच्या परीनं नेते असतील, आमचे जिल्हा परिषद असतील, आमचे संजय असतील, पेटोबा असतील, ही सगळीच मंडळी, महाराज साहेब, Ramraj साहेब असतील, परंतु शेवटी एखाद्या कार्यकर्त्याची मानसिकता जर झाली असेल तर त्याला नाही इलाज शेवटी.
हां. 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 बरोबर.
ती मानसिकता थांबायची नसेल तर त्याला नाही इलाज शेवटी.
बरोबर. साहेब, आपण या गोष्टी सांगितल्या, म्हणजे कार्यकर्त्यांबद्दल आपण बोललो, आपण केलेल्या 15 वर्षातल्या विकास कामांबद्दल बोललो. पण साहेब, आता आपण 15 वर्ष फलटणचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, त्याच्यामध्ये अगदी आपण तालुका अध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, विधिमंडळात पण आपलं नाव चांगलं कायमच असायचं. तर साहेब, आत्ता विधानसभा निवडणूक ही 2024 झाल्यानंतर आपलं साहेब रुटीन काय असतं किंवा म्हणजे आपण काय नक्की हे करता, हा बऱ्याच जणांना साहेब प्रश्न पडलेला आहे. म्हणजे बरे जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांना नाही, पण सर्वसामान्य जनतेला आपण काय सांगाल की कारण की सर्वसामान्य जनता जी रामराजे साहेबांकडे किंवा आपल्याकडे बघते तर त्यांनी काय करावं?
आम्ही आता इलेक्शनमध्ये पराभव झाल्यानंतर थोडं नाही म्हणलं तरी गटामध्ये नाराजी होतेच, त्यामध्ये काय सत्य परिस्थिती.
हां. हां.
आणि आम्हाला शेवटी 15 वर्ष सत्ता आमची होती, म्हणजे 15 वर्ष, त्याचे रामराव साहेब 15 वर्ष आहेत आणि ते अजून विधान परिषद आहेत.
तुम्ही साहेब 15 वर्ष होता, त्याच्या आधी रामराजे साहेब 15 वर्ष. हो.
त्यामुळं एवढ्या मोठ्या सत्तेला पराभव झाल्यामुळे धक्का थोडा बसला, परंतु त्यातून आम्ही लगेच सावरलो आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, कार्यकर्त्यांना आम्ही धीर दिला आणि पुन्हा नव्याने काम करायला सुरुवात करून लोकांमध्ये मिसळून जिथं कुठं आपण कमी पडलो, काय चुका झाल्या असेल दुरुस्त करून ते कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन, लोकांच्या बैठका घेऊन लोकांचे प्रश्न पूर्वीसारखेच सोडायचा प्रयत्न आम्ही सर्वजण करणार आहोत.
हां. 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 हं.
आणि त्यासाठी कार्यकर्त्यांना आम्ही त्या सूचना सर्व केलेल्या आहेत. आता काही दिवसात आम्ही सर्वजणच आम्ही आमच्या परीनं आपले दौरे आम्ही सुरू करणार आहोत आणि पुन्हा या लोकांना मिसळून पुन्हामध्ये पहिल्यासारखंच काम करायचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
हां. ओके. साहेब, दोन प्रश्न खरं माझ्याकडनं राहिलेले. एक म्हणजे साहेब, मध्ये जनता दरबार घेतला गेला, आमदार सचिन पाटील साहेबांनी जनता दरबार घेतला, तर त्यावेळी साहेब असा आरोप केला गेला की ह्या आधी 1996 साली जनता दरबार झाला, त्यानंतर जनता दरबार झाला नव्हता. साहेब, आपण जनता दरबारबद्दल काय सांगाल? आपण म्हणजे पूर्ण राज्यामध्ये फिरलेलं.
हे पहिले मी सांगतो, मी आमदार झाल्यानंतर पहिल्याच वर्षी 10 किंवा 11 साली, साल आठवत नाही, परंतु आमसभा घेतली होती.
हां.
पहिल्या का दुसऱ्या वर्षी असेल,
ना, हा, आपण 9 साली आमदार झालता किंवा 9 किंवा 10 साली.
हां, 10 किंवा 11 साली आमसभा तुम्हाला आठवत असेल किंवा घेतली होती, बरोबर आहे.
हो हो हो. बरोबर.
हां, आणि आमसभा घेतली होती आणि पुन्हा सातत्यानं आम्ही आढावा बैठका घेतच होतो.
हां.
आता प्रसिद्धी आम्ही करत होतो, तुम्ही पत्रकार मंडळी यायचा, परंतु अशी फार मोठी प्रसिद्धी करत नव्हतो.
हां.
आणि रोजच मायड असतील, Ramraj असतील किंवा संजीवराजे असतील, पिटोब असतील, मार्केट कमिटीमध्ये सातत्यानं लोक रोज भेटायचे, रोज शेकडो लोक भेटायचे, त्यांचे प्रश्न सांगायचे, ते प्रश्न आम्ही तातडीने सुद्धा प्रयत्न करायचो.
हां. हां. हां.
हे अखंडपणे आम्ही रोज करत होतो.
केलेलं.
असं काय मी एक दिवस जनता दरबार एक दिवस घेऊन पुन्हा 8 दिवस कुठं गावाला असं करत नव्हतो कधी. आम्ही सातत्याने लोकांचा संपर्क होतो, लोकांमध्ये मिसळ होतो आणि रोज आम्हाला लोक येऊन सांगायचे. याचा अर्थ मी जनता दरबार घेतला मी काय चुकीचं म्हणणार नाही, घेतला त्याबद्दल चांगली गोष्ट आहे, काही अडचण नाही.
हां. हां.
परंतु जनता दरबारमध्ये कुठली कामं होतात, आता रस्त्याचे वाद असतील, ते कोर्टामध्ये केस असतील, हे काय सगळे प्रश्न मिटतात असं नाही.
हां. हां. बरोबर.
जे काय सरकार प्रलंबित काम आहे ते होतात, नाही असं नाही, परंतु आम्ही सातत्य प्रश्न सोडवत होतो असं काही नाही.
हां. बरोबर. साहेब, अजून एक विरोधकांकडनं आपल्यावर टीका कायम केली जाते की फलटणमध्ये राष्ट्रवादी पक्षाचं म्हणजे अगदी राष्ट्रवादी एकसंध होती तेव्हा सुद्धा किंवा राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर सुद्धा कार्यालय कधीच नव्हतं फलटणमध्ये किंवा कार्यालय निवडणुकीपुरतंच असायचं. ती एक साहेब वारंवार टीका होती, त्याबद्दल साहेब आपण काय सांगाल? म्हणजे कार्यालय का सुरू केलं गेलं नाही का, म्हणजे नक्की त्याचं काय कारण होतं किंवा?
आता कार्यालय शहरामध्ये कार्यालयाची ती पद्धत आहे, पण आम्ही आमचं घरच कार्यालय आमचं सगळ्या नेत्यांचं घरीच सर्व लोक भेटत असायची, आमच्या गावामध्ये भेटायचे असायची, फलटणला संजयराजा बंगले असतील तुम्ही रोज बघत असता.
हां. हां. हां, हां, हां. हां, हां. हां.
मग वेगळे कार्यालय कसं आहे, हे पद्धत थोडीशी फॅशन नवीन म्हटलं तर काही हरकत नाही.
हां.
जे काही लोक असे मुंबई पुण्याचे आमदार असतात असे लोक लोकांना घरी भेटत नाहीत, मग त्यांच्यासाठी कार्यालय स्थापन करायचं, कार्यालयामध्ये भेटायचं, आठवड्यातून 2 दिवस 4 दिवस मुंबईला पुण्याला कुठं बाहेर जायचं, असे मंडळी ही कार्यालय करतात.
हां. हां, हां. हां, हां.
आम्ही कार्यालय म्हणजे करण्याबद्दल काय नाही, पण कार्यालय आमचं घर आमचं कार्यालय होतं ना, त्यांचं घर असेल नेत्यांचं, माझं घर असेल, आणि मग वेगळं कार्यालय असं काय कशासाठी काय म्हणजे.
हां. बरोबर. बरोबर. आपणही फलटणमध्ये राहत होता. बरोबर. म्हणजे घरीच आपण नागरिकांना उपलब्ध असल्यामुळे आपण कधी कार्यालयाचे हे केलं नाही.
हां हां
साहेब, म्हणजे आता हे सर्व प्रश्न होत असताना आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका सगळ्याच निवडणुका होतात, तर आपण राजे गटाच्या कार्यकर्त्यांना काय सांगाल?
आता येणाऱ्या ग्रामपंचायती किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती लागतील किंवा नगरपालिका असेल किंवा सहकारी इलेक्शन, सगळ्याच इलेक्शन आम्ही राजे गट म्हणून राष्ट्रवादी पक्ष म्हणून एकसंधपणे आम्ही लढणार आहोत.
हां.
आणि या विधानसभेतील पराभवाचा निश्चितपणे आम्ही त्याची भरपाई करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहोत. आणि पुन्हा जोमानं आपल्याला माहिती की ज्यावेळेस राजेगट स्थापन झाला त्यावेळेस कुठल्या सत्ता राजेगटाकडे नव्हत्या आणि त्यामुळे 91 साली सुरुवात केल्यानंतर श्रीराम सोसायटी असेल, त्यानंतर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, त्यानंतर नगरपालिका नाही, सुरुवातीला नगरपालिका, नंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नंतर विधानसभा, अशी एक एक इलेक्शन सगळ्या जिंकत, सहकारले इलेक्शन सगळे असतील त्या जिंकल्या आणि पुन्हा म्हणजे तालुक्यामध्ये सत्ता स्थापन सगळ्या ठिकाणी केल्या.
हां. हां. नव्हत्या, बरोबर. 91 साली. हां. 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 केलं, बरोबर.
आजही आमच्याकडं अनेक ग्रामपंचायत आता आमच्या तालुक्यात आहेत, अनेक सहकारी संस्था आहेत सगळ्या ठिकाणी.
हां. हां.
त्यामुळे त्या संस्था चांगल्या कशा चालतील. आता फलटण श्रीराम कारखाना आपण जर बघितलं त्यात एक चांगला शेतकऱ्यांना भाव दिला जातोय, कामगारांना वेळ पगार मिळत आहेत, सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे होत आहेत.
हां, हां.
त्यामुळं श्रीराम कारखान्याबद्दल सुद्धा कुणी काही बोलू शकत नाही.
हां.
विरोधक
साहेब, आत्ता आपण मी कारखान्याचा विषय काढला, मला तो प्रश्न पुढे विचारायचाच होता आपल्याला. मधी साहेब मी शिवरूपराजेंची मुलाखत घेतलेली, तर त्या ह्याच्यामध्ये त्यांनी असं हे केलं की अजितदादांच्या नेतृत्वात, अजितदादांनीच विधानसभा निवडणुकीत शब्द दिले की अजितदादांच्या नेतृत्वात आगामी श्रीराम कारखान्याची निवडणूक ताकदीनं लढवणार आहे, असं त्यांनी हे सांगितलं. तर आपण त्याबद्दल काय सांगाल? आपण कारखान्याला जवळनं बघत आलाय आता.
आणि त्यांनी काय सांगावं त्यांचा प्रश्न आहे.
हां.
आता आम्ही इथं Ramraj साहेबांच्या नेतृत्वाखाली कारखान्याची इलेक्शन आम्ही लढणार आहोत, मग त्यांनी काय सांगावं त्यांचा प्रश्न आहे.
लढणार. साहेब, एक शेवटचा प्रश्न असा होता की रामराजे साहेब आत्ता अजितदादांच्या राष्ट्रवादीत आहेत. काल बातमी पण आली की शिर्डीला जे राष्ट्रवादीचं शिबिर सुरू आहे त्या ह्याला गेलेत आणि तुम्ही बाकी सर्वजण पवार साहेबांच्या सोबत आहात. आगामी परत आम्हाला एकाच कोणत्या तरी पक्षात सर्वजण बघायला मिळणार का आहे अशीच परिस्थिती राहणार?
नाही, ते तर मला त्याबद्दल काही माहीत नाही, ते गेले की नाही मला माहीत नाही, मग त्याबद्दल काही मी आता बोलू शकत नाही.
हां. हां. <laughs> नाही, शिबिराच जाऊ दे साहेब, पण आगामी ह्याच्यामध्ये हे कसं राहणार, म्हणजे राजेगट कोणत्या पक्षाला धरून जाणार किंवा कोणत्या नेत्याला धरून पुढे जाणार?
नाही, तेव्हा आता माहीत सध्या आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या पक्षामध्ये आहोत.
हां.
आता भविष्यातला निर्णय आम्ही जो काय घ्यायचा आहे तो सगळे मिळून आम्ही एकत्र घेऊ.
हां. ओके. तर हे होते फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिपक चव्हाण. माजी आमदार दिपक चव्हाण साहेबांना आपल्याला जर कोणते प्रश्न विचारायचे असतील, आपल्याला काही हे करायचं असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू. आणि असेच नवीन नवीन अपडेट्स व मुलाखती ऐकण्यासाठी Sthairyaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.